विठ्ठल या पोरांमध्ये भेटेल. ती छोटी छोटी पोरं वाढवायची आहेत आपल्याला ना, जबाबदारी आहे. मोठं पुरुष कोण नाही, आपणच आहोत आणि त्यांचा स्वाभिमान जपणे म्हणजे. मी कवी अजय कांडर आज संभाजीनगरमध्ये म्हणजे औरंगाबादमध्ये माझ्या युगानुयुगे तूच या दीर्घ कवितेच्या अनुवादाच्या, हिंदी अनुवादाच्या निमित्ताने इथे चर्चासत्र आणि प्रकाशन आयोजित करण्यात आलं. अतिशय समाधानकारक हा कार्यक्रम होता. महत्त्वाचं म्हणजे सगळ्या स्तरातील माणसं, चांगले रसिक पाऊस असतानाही उपस्थित होते आणि याच्यावर चांगली चर्चा झाली. प्रामुख्याने एक गोष्ट सांगायची म्हणजे बाबासाहेबांची ही कविता होती आणि बाबासाहेब फक्त प्रतिमेत न अडकवता विचाराच्या पातळीवर आपण स्वीकारायला पाहिजे, याबद्दल या कवितेतले विचार आहेत त्याबद्दल सगळे रसिक आणि वक्तेही एकमत झाले. मला असं वाटतं की हा काळच असा आहे की महापुरुषाला कुठल्या एका जातीत बांधता येत नाही, धर्मात बांधता येत नाही, त्याप्रमाणे बाबासाहेबांनाही बांधता येत नाही. बाबासाहेबांचे अनुयायी फक्त विद्रोही किंवा दलित परंपरेतलेच लोक नसतील, तर बाबासाहेबांचे सगळे अनुयायी जातीच्या सगळ्या उतरंडीवरचे असतील, हे सूचन ही कविता देते आणि याबद्दलच सगळ्यांनी भाष्य केलं. माझ्या या विचाराची इथले सगळे महनीय वक्ते सहभागी झाले, याचं मला समाधान आहे.